नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. आपण आज नेवासा या ठिकाणी चाललेलो आहोत. तर पहिल्यांदा सर्वांना या ठिकाणी नमस्कार. श्री Prabhuswami TV चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण जो आज व्हिडिओ पाहत आहात तो व्हिडिओ म्हणजे एका महंतांचं वाढदिवसांचा सोहळा पार पडण्यासाठी आपण या ठिकाणी जात आहोत. नेवासा परिसरामध्ये हरिभक्त पारायण महंत श्री सुनीलगिरी महाराज यांचा हा जन्मसोहळा आहे, उत्सव आहे. त्या उत्सवाच्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी श्री राम मंदिर साधक आश्रम या ठिकाणी चाललेलो आहोत. तर मंडळींनो, या ठिकाणी संतांचं जे कार्य आहे, संतांचं जे पुण्य, संतांचं जो धर्म आहे, वाढावया सुख भक्तिभाव धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे. तर असे असणारे संत भक्तीचं कार्य करणारे श्रीमंत सुनीलगिरी महाराज यांचं आज या ठिकाणी जन्मोत्सव आहे. त्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी चाललेलो आहोत. तर मंडळी, आपण या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा जो परिसर आहे तो परिसर चोहोबाजूने हिरवगार या ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि स्वच्छ असं वातावरण आहे. तर मंडळी, आपण या आश्रमामध्ये आता पोहोचलेलो आहोत. या आश्रमामध्ये श्रीराम साधना आश्रम, रामनगर, मुकिंदपूर असा हा आश्रम आहे. भव्य दिव्य असा हा आश्रम आहे. पाहता श्रीमुख स्थिराववे सुख, डोळ्याची भूक न वजे माझी, जिव्हे गोडी तीन अक्षराचा रस अमृत तयास फिके पडे. अशी असणारे साधू महंत या ठिकाणचे आचार्य हरिभक्त पारायण महंत श्री सुनीलगिरी महाराज यांचे आशीर्वाद या ठिकाणी आपले समता मल्टिपल संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, जे चेअरमन आहेत, श्री ज्ञानदेव घोडेराव सर या ठिकाणी त्यांचा हार पुष्प घालून या ठिकाणी सत्कार करत आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपले श्री हरिभक्त पारायण शिवनाथ सर, खेडकर सर या ठिकाणी महाराजांचे स्वागत करत आहेत. महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करत आहेत. त्याचबरोबर आमचे आदरणीय परमपूज्य मित्र श्री कादरभाई पठाण हे त्यांच्या समवेत आहेत. त्यांनीसुद्धा स्वामीची गुरुजींची या ठिकाणी पूजा केलेली आहे, दर्शन घेतलेलं आहे. आणि असा हा सुंदर अशा प्रकारचा जो प्रसंग आहे अगदी मनाला मोहित करणारा आहे आणि संपूर्ण चैतन्याचं या ठिकाणी वातावरण आहे. या ठिकाणी सभामंडपामध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी परमपूज्य आदरणीय परमपूज्य महंत श्री सुवर्णाताई दिदी यांचं या ठिकाणी कीर्तन या ठिकाणी त्या सभामंडपामध्ये चालू आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये बहुसंख्य संख्येमध्ये हा भक्तुवर्ग, श्रोतुवर्ग या ठिकाणी सभामंडपामध्ये कीर्तनाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहे. तर नामदेव महाराजांचा या ठिकाणी अभंग घेतलेला आहे. तो अभंग अशा प्रकारचा आहे. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी निधान पांडुरंग. भगवंताचं स्मरण, भगवंताचं गुणगान गाणारा, भक्तांचं गुणगान गाणारा हा अभंग या ठिकाणी परमपूज्य सुवर्णताई दिदी या ठिकाणी आपल्या अमृतवाणीमधून या ठिकाणी समाजाला उद्बोधन या ठिकाणी करत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जनसंख्येमध्ये भक्तवर्ग आहे. अगदी आनंदामध्ये या ठिकाणी कीर्तनाचा या ठिकाणी आस्वाद या ठिकाणी घेत आहेत. चोहोबाजूने या ठिकाणी टाळकरी मंडळी अगदी मनसोक्त प्रमाणामध्ये या कीर्तनाचा या ठिकाणी ते आस्वाद घेत आहे. तर या कीर्तनाच्या माध्यमातून त्या वेगवेगळ्या प्रकारचे दाखले, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या विषयावरती आपल्या भूमिका या ठिकाणी ते ठामपणाने मांडत आहेत. तर ऐकूया त्यांचं हे हरिकीर्तन.
शब्दावर बोलत होता. स्वामी विवेकानंदाने सांगितलं, खबरदार, त्या नरेंद्राला काय शिव्या द्यायच्या ते दी, पण भगव्या कपड्यावर बोलशील ना पाण्यात बुडून मारेल, तसा सोडणार. हे धर्माचं प्रतीक आहे. काय भगवी पताका घेतल्याशिवाय वारकरी सुद्धा सिद्ध होत नाही. तुम्ही म्हणा माऊली भिक्षा दे, भगवा पताका नाही तू कोणता वारकरी? सरळ विचारणार. म्हणून आपल्या धर्माचा स्वाभिमान असला पाहिजे, आपल्या संतांचा स्वाभिमान असला पाहिजे, आपल्या ग्रंथांचा स्वाभिमान असला पाहिजे. आणि हा स्वाभिमान जर तुमच्या गरज आहे, कोणाची गरज आहे? खरी संतांची गरज आहे. आणि संतांशिवाय या जगतामध्ये आनंद प्राप्त होणार नाही. म्हणून नामदेवराय भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतात अभंगाच्या प्रसंगी.
चला शिक्षक असतील. चला तुम्ही चला शिक्षक. या शिक्षकांनी एक पेन नारळ.
शबरीची उष्टी बोले बोरे प्रभू रामचंद्रांनी खाल्ली. त्याचा अर्थ काय? परमार्थ कसा कसं हे नेहमी म्हणते, परमार्थ कसा करून केला पाहिजे. कसा केला पाहिजे? उगाच फुगडपणाचा माधवी कामाचा वेश असावा भावळा, परंतु अंगी असाव्या नाना का. भगवंत काय सांगतात आणि संत काय सांगतात आणि त्या कोणत्या रेंजमध्ये आपण बसतो हे जर आपल्याला कळालं तर परमार्थाची पायरी मात्र आपल्याला कळाल्याशिवाय राहणार नाही. तसं संत महात्म्याने जातीचं खंडन केलं, वर्णाचं खंडन केलं, वयाचं सुद्धा खंडन केलं. तुम्ही फार मोठे झाले, 90 वर्षाचे म्हणून काय मोठी बात केली असं नाही. गुरूंसमोर कितीही नीच दर्जा भेटला ना तर त्यासाठी समजून घ्यायचं आपल्यासाठी फार मोठं.
कीर्तनाच्या नंतर या ठिकाणी आपण मंदिरामध्ये या ठिकाणी प्रवेश करतो. भव्य असं मंदिर आहे, मनमोहक अशा प्रकारचं मंदिर आहे, दिव्य आहे. आणि समोर या ठिकाणी किती वेळ बसावं, किती तासनतास त्या ठिकाणी थांबावं असं चैतन्यमय वातावरण या परिसरामध्ये या ठिकाणी आहे. भावी भक्त मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मित्र कादरभाई पठाण, त्याचबरोबर सगळा परिसर या ठिकाणी अगदी आलेला आहे. आणि या कादरभाई पठाण आणि मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्याला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहोत. तर सुंदर अशा प्रकारचं हे चैतन्य वातावरण किती वेळेस पाहावं किती वेळेस नाही असं या ठिकाणी माणसं होऊन जाते. त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत, औषधी वनस्पती आहेत, आरोग्यविषयक शिबिर भरलेलं आहे, आरोग्य तपासणी अगदी मोफत आहे. आमचे सर घोडेराव सर, खेडकर सर या ठिकाणी तपासणी या ठिकाणी करून घेत आहेत. शरीराची मुक्तपणे मोफत विनाशुल्क या ठिकाणी तपासणी केली जाते. संस्थानाच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्याची तपासणीसुद्धा केली जाते महाराज. आणि तपासणी झाल्याच्या नंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. महाप्रसादाचे अगदी संगती पंगती देवासवे घडे, नित्य नित्य जोडे तिची साच, सुखाच्या व्यवहारे सुखलाभ झाला आनंद कोंडला मागे पुढे, संगती पंगती देवासवे घडे, नित्य नित्य जोडे तिची साच. असा हा अनुभव सोहळा आपण या ठिकाणी डोळ्यांनी पाहत आहोत. या ठिकाणी आपण सर्व डोळ्यामध्ये हे दृश्य साठवत आहोत. आणि पुन्हा ह्या तीर्थाला, ह्या पावनभूमीला नमस्कार करून पुन्हा भक्त मंडळी आपापल्या गावाकडे जाण्याच्या बेतामध्ये आहेत. जाताना पुन्हा स्वामीचा प्रसाद घेऊन, पुन्हा स्वामीचे आशीर्वाद घेऊन, स्वामीचे आभार मानून, स्वामींचे या ठिकाणी मनोभावे दर्शन घेऊन पुन्हा ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आमचे हरिभक्त पारायण श्री शिवनाथ सर या ठिकाणी, घोडेराव सर या ठिकाणी, कादरबाई पठाण हे स्वामीच्या संताचे दास या ठिकाणी झालेले आहेत. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. डोळ्यांनी पाहून अगदी आनंद या ठिकाणी होतो आणि असं वाटतं की इथे सुद्धा तासन तास बसून राहावं. अगदी चैतन्यमय वातावरण आहे, पाऊस पडलेला आहे आणि या परिसरामध्ये जी काय ती त्रिवेणी संगम आपण म्हणतो, कायगाव नाही का, दर्शनी जो भाग आहे, जी गंगा आहे, त्या गंगेवरती
या ठिकाणी.
आस्वाद घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. भव्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे गंगा दुथडी या ठिकाणी भरून वाहत आहे. समोरच आपण जे म्हणतो कायगाव टोक, त्याच्यानंतर गगनगिरी, सिद्धबेट, ही सर्व तीर्थक्षेत्रे आपण या ठिकाणी पाहून परतीच्या मार्गावरती या ठिकाणी आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर जरूर सांगा. जय हरी, धन्यवाद.